नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची 9 डिसेंबर 2024 रोजी अत्यंत निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आली. या हत्याकांडानंतर त्यामध्ये सहभागी असलेल्या आरोपींचा जेव्हा पोलिसांनी शोध घेतला किंवा त्यांना ताब्यात घेतलं तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की या सगळ्या प्रकरणाच्या पाठीमागे मास्टरमाइंड हा Walmik Karad आहे. हा Walmik Karad राजकीय वरदहस्ताच्या जोरावर किंवा राजकीय शक्तीच्या बळावर संपूर्ण यंत्रणेला वेठीस धरत होता. पोलीस असो, महसूल असो किंवा इतर प्रशासकीय यंत्रणा असो, यांना आपल्या तालावर नाचवत होता आणि जो आपल्याला विरोध करेल किंवा आपल्या पैसे कमवण्याच्या धंद्यामध्ये आडवा येईल त्याला या जगातूनच पार करायचं, त्याला यमसदनी धाडायचं, हा एकमेव धंदा वाल्मिक कराडचा होता. हे आता लपून राहिलेलं नाही. गेल्या 8-8.5 महिन्यामध्ये जे काही गोष्टी पुढे आलेल्या आहेत त्यावरून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की या सगळ्याचा मास्टरमाइंड, या सगळ्याचा मुकादम, या सगळ्याचा मुखिया हा केवळ आणि केवळ वाल्मिक कराडच आहे. वाल्मिक कराडच्या वकिलांनी त्याची बाजू मांडताना अनेक मुद्दे मांडले, ज्यामध्ये Walmik Karad हा टोळीचा प्रमुख असूच शकत नाही, त्याच्यावर लावलेला मकोका हा कशा पद्धतीनं चुकीचा आहे वगैरे वगैरे गोष्टी मांडल्या. पण न्यायालयानं जी काही निरीक्षणं नोंदवली आणि त्या निरीक्षणाअंती न्यायालयानं त्याचा जामीन अर्ज पूर्णपणे फेटाळून लावलेला आहे आणि त्यामुळं आता वाल्मिक कराडला जामीन जर का हवा असेल तर हायकोर्टामध्ये जावं लागेल आणि हायकोर्टामध्ये सुद्धा हे प्रकरण एवढ्या सहजपणे त्याच्या बाजूने निकाल लागेल किंवा त्याला जामीन मिळेल अशी परिस्थिती नाहीये. न्यायालयानं 18 पानांची निरीक्षणं नोंदवली आहेत किंवा त्यांनी जी काही या प्रकरणामध्ये जी काही निरीक्षणं सांगितलेली आहेत त्या 18 पानामध्ये सुरुवातीच्या काही पानामध्ये वाल्मिक कराडचे जे वकील आहेत सत्यव्रत जोशी आणि इतर यांनी Walmik Karad हा सामाजिक कार्य करणारा, राजकीय कार्य करणारा कार्यकर्ता आहे, त्याची समाजामध्ये कशा पद्धतीने इमेज आहे, त्याच्यावर लावले गेलेले मकोकासारखे गंभीर आरोप असतील किंवा खंडणीचे आरोप असतील यामध्ये त्याचा थेट सहभाग नाहीये, तो इनोसंट आहे आणि त्याला जामीन मिळावा अशा पद्धतीनं काही मुद्दे मांडले. पण सरकार पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट उज्ज्वल निकम असतील किंवा ॲडव्होकेट बाळासाहेब कोले असतील यांनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत, यांनी ज्या पद्धतीनं न्यायालयासमोर वाल्मिक कराडचा कच्चा चिठ्ठा सादर केलेला आहे तो पाहिल्यानंतर खरोखरच Walmik Karad Santosh Deshmukh प्रकरणातून बाहेर पडेल अशी शक्यता पूर्णपणे मावळल्याचं दिसून येत आहे. Walmik Karad याच्या विरोधात केज असेल, शिरसाळा असेल, दिंद्रुड असेल, माजलगाव असेल किंवा परळी असेल, अंबाजोगाई असेल, यासहित अनेक पोलीस स्टेशनमध्ये जवळपास 17 ते 20 गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. यातील 7 गुन्हे असे आहेत जे गेल्या 5 ते 7 वर्षात त्याच्या विरुद्ध दाखल झालेले आहेत, ज्या गुन्ह्यामध्ये किमान 3 वर्षात जास्तीत जास्त 7 ते 10 वर्ष शिक्षा लागू शकते अशी परिस्थिती आहे. मग असं असतानाही तो गँग चालवत नाही किंवा तो गँगचा किंवा टोळीचा प्रमुख नाही हे म्हणणं कितपत योग्य, अशी बाजू ही सरकार पक्षाच्या वतीनं मांडण्यात आली. आणि या सगळ्या दोन्हीकडच्या बाजू ऐकून घेतल्यानंतर न्यायालयानं जी काही निरीक्षणं नोंदवली आहेत ती अत्यंत गंभीर आहेत. म्हणजे वाल्मिक कराड हा सिंडिकेट चालवत होता, वाल्मिक कराडची एक टोळी होती आणि या टोळी युद्धाच्या माध्यमातूनच किंवा टोळीच्या माध्यमातूनच Santosh Deshmukh यांचा खून करण्यात आला, त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. इथपर्यंत निरीक्षण हे न्यायालयाच्या निदर्शनास आलेलं आहे. त्यांनी फक्त जामीन नाकारताना जी काही निरीक्षणं नोंदवलेली आहेत त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा जो न्यायालयानं सांगितलेला आहे तो मुद्दा आहे की हे सगळं सिंडिकेट होतं. म्हणजे वाल्मिक कराड ज्या पद्धतीनं काम करत होता, वाल्मिक कराड ज्या पद्धतीनं दहशत माजवत होता, आपल्या वाटेत येणाऱ्याला आडवं करत होता, ते पाहिल्यानंतर खरोखरच हे परळीचं जंगलराज होतं की पुष्पाराज होतं असा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे पुष्पा चित्रपटामध्ये ज्या पद्धतीनं तो जो कोणी प्रमुख अभिनेता आहे तो ज्या पद्धतीनं सिंडिकेट चालवायचा त्याच पद्धतीनं वाल्मिकचंही एक सिंडिकेट होतं. हे निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय. न्यायालयानं पुष्पा चित्रपटाचा उल्लेख जरी केलेला नसला तरी त्या चित्रपटात ज्या पद्धतीने दाखवलं होतं त्याच पद्धतीने एक टोळी, एक गँग आणि त्या गँगचा लीडर हा वाल्मिक कराड आहे. वाल्मिक कराडने त्याच्या खंडणीच्या मध्ये येणाऱ्या Santosh देशमुखचा काटा काढला हे देखील आता लपून राहिलेलं नाही. म्हणजे 17-18 पानामध्ये वाल्मिकचा संपूर्ण कच्चा चिठ्ठा, संपूर्ण इतिहास, भूगोल हा न्यायालयानं स्वतः बघितलाय आणि त्यांनी देखील त्यावर आपली टिप्पणी केलेली आहे. अत्यंत गंभीर स्वरूपाची अशी ही टिप्पणी आहे. त्यामुळं वाल्मिक कराड हा आजपर्यंत तरी, म्हणजे काल त्याचा जामीन अर्ज फेटाळून लावण्यापर्यंत तरी असं वाटत होतं की तो यामधून काही दिवसानंतर बाहेर होईल, 2 महिन्यानंतर, 4 महिन्यानंतर का होईना त्याला रिलीफ मिळेल. पण या जामीन अर्ज फेटाळल्यानंतर एक गोष्ट अत्यंत स्पष्ट झालेली आहे की आता वाल्मिक कराडला जर का यातून बाहेर पडायचं असेल तर त्याला केवळ आणि केवळ हायकोर्ट अथवा सर्वोच्च न्यायालयाचा आधार घ्यावा लागणार आहे आणि तिथं देखील हे प्रकरण एवढ्या सहजपणे संपेल किंवा निकालात निघेल अशी शक्यता नाही आहे. म्हणजे पुढची वर्ष 2 वर्ष तरी वाल्मिक कराडला लष्कराच्या भाकरी किंवा सरकारच्या भाकरीच तोडाव्या लागणार आहेत आणि तिथं जेलमध्ये चक्की पिसिंग पिसिंगच करावं लागणार आहे. अर्थात वाल्मिक कराड हा जेलमध्ये ज्या पद्धतीनं त्याला सोयीसुविधा दिल्या जात आहेत किंवा सोयीसुविधा पुरवल्या जात आहेत अशी जी काही चर्चा होते त्यामुळं तो जेलमध्ये देखील आनंदात असावा अशी देखील चर्चा आता सुरू झालेली आहे. एकूणच काय तर Santosh Deshmukh प्रकरणामध्ये Walmik Karad, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे या सर्व गँगनं ज्या क्रूरपणे संतोष देशमुखची हत्या घडवून आणली, हत्या केली, त्यामुळं त्यांना फाशीची शिक्षा व्हावी किंवा जन्मठेपेची शिक्षा व्हावी ही जनभावना आहे. महाराष्ट्रामध्ये या प्रकरणामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात आंदोलनं झाली, अगदी मुंबईपासून ते परळीपर्यंत ही आंदोलनं झाली आणि त्यामुळं या जनभावनेचा विचार जर का केला तर न्यायालय देखील आपल्या निकालपत्रामधून किंवा दोषारोप पत्रामधून निश्चितपणे जे आरोपी आहेत त्या आरोपींना शिक्षा देण्याचा प्रयत्न करेल आणि ज्यांच्यावर अन्याय झाला आहे, जे न्यायासाठी म्हणून न्यायालयाच्या दारात आलेले आहेत त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.